शिवसेना महिला आघाडीने साजरा केला मंगळागौरचा सांस्कृतिक सोहळा. श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर अंबरनाथ पश्चिम येथील शिवम मंगल कार्यालयात दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी मंगळागौरचा पारंपरिक कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना शहर महिला आघाडी आणि माजी नगराध्यक्षा सौ मनीषा अरविंद वाळेकर यांच्या पुढाकाराने करण्यात आलं. अंबरनाथ शहरातील महिलांनी पारंपरिक पोशाख, गाणी, खेळ, हास्य, विनोद आणि आपुलकीने भारावलेलं वातावरण यामधून मंगळागौर साजरी केली. कार्यक्रमात बाह्य कलाकारांना न बोलवता महिला पदाधिकाऱ्यांनीच आपल्या कला सादर केल्या. सर्व सहभागी महिलांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. यामध्ये सोन्याची नथ, पंचवीस विशेष बक्षिसं आणि एक भव्य पैठणी लकी ड्रॉद्वारे देण्यात आली. यंदा सोन्याची नथ मिळवण्याचा मान सौ नलिनी राजेश घोडे यांना मिळाला. या कार्यक्रमासाठी कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची पत्नी सौ वृषाली शिंदे दिल्लीमध्ये असूनही फोनवरून महिलांना शुभेच्छा देत कार्यक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. प्रसिद्ध डॉक्टर स्वप्ना चौधरी, डॉक्टर लीना धांडे, डॉक्टर ज्योती जटार, जय हिंद बँकेच्या अध्यक्षा सौ रूपा देसाई जगताप, सामाजिक कार्यकर्ता व नेत्या श्वेता पनवेलकर, सुजाता भोईर, पूनम शेलार, नगरसेविका अपर्णा भोईर, रेश्मा गुडेकर, रोहिणी भोईर, अनिता आदक, कल्पना गुंजाळ, सुप्रिया देसाई, तसेच माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, शैला विजय पवार, साधना वाळेकर, ॲडव्होकेट निखिल वाळेकर, नीता परदेशी, पद्माकर दिघे, अरुण कुमार सिंह, प्रकाश डावरे, संजय गावडे, ॲडव्होकेट महेश वाळुंज, संजय सावंत, स्वप्नील जावीर, स्वप्नील भामरे, महिला आघाडी कार्यकर्त्या गीता डामसे, वनिता गवारी, उर्मिला कदम, जयश्री गुप्ता, संध्या घाडीगावकर, रोशनी शिर्के, शिल्पा नाचरे, प्रमिला डावरे, सुप्रिया मालुसरे, नभा आडाव, शारदा कमळकर, संगीता गायकर आणि इतर महिला पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रमात शहर प्रमुख श्री अरविंद वाळेकर यांनी सांगितले की महिलांनी आपल्या दैनंदिन कामातून वेळ काढून अशा कार्यक्रमात सहभागी होणं ही आपल्या संस्कृतीची जपणूक आहे. तसेच माजी नगराध्यक्षा सौ मनीषा वाळेकर यांनी सर्व महिला भगिनींच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून कार्यक्रम यशस्वी झाल्याचं समाधान व्यक्त केलं. अशा प्रकारे अंबरनाथ शहरात पारंपरिक मंगळागौर कार्यक्रम महिलांच्या भरभरून सहभागाने आणि सांस्कृतिक वातावरणात पार पडला.
मंगळा गौरी ओवाळीन सोनिया रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी, जय देवी मंगळा गौरी. भोवर भेंडी भोवरा नाचे, आठशे खिडक्या नऊशे दार, पुण्या वाटन गेली घेणार. सर सर या बाई झिमका नाचाया, आमच्या वेण्या घालाया. एक वेणी मोकळी सोनियाची साखळी.
सर्वांचे लाडके दैवत वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब, माते मीनाताई ठाकरे यांना अभिवादन करून सालाबाद प्रमाणे याही वर्षी शिवसेना अंबरनाथ शहर महिला आघाडी आणि खुंटवली विभागीय शाखेच्या वतीने या ठिकाणी मंगळागौरीचा कार्यक्रम सादर करण्यात आला. आणि ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे गेली पंधरा वर्षापासून आपण हा कार्यक्रम घेत आहोत. अलीकडे अलीकडे नाही हा, गेली पंधरा वर्ष लक्षात घ्या. तर दिवसेंदिवस या कार्यक्रमाची शोभा वाढतीये, त्याला गर्दी वाढतीये, उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्या विभागातल्या महिला देत आहेत. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक, या शहराचे शहर प्रमुख सन्माननीय अरविंद वाळेकर साहेब, आमच्या महिला आघाडीच्या धडाडीच्या शहर संघटक नीताताई परदेशी आणि ज्यांनी हा कार्यक्रम सुरू करण्याची संकल्पना आम्ही त्यांच्याकडे मांडली होती ते आमचे मार्गदर्शक स्वर्गीय तात्या. आज स्वर्गीय तात्या म्हणायला थोडंसं ऊर भरून येतं. आमची शैलाताई ही देखील या कार्यक्रमाला सुरुवातीपासून मार्गदर्शन करत आली आहे. आणि आमच्या शिवसेनेचे पदाधिकारी आमचे डावरे सर, अरविंद मालुसरे, संजय सावंत, महेश वाळुंज, युवा सेनेचे स्वप्नील भांबरे, स्वप्नील जावीर, माजी नगरसेविका नभाताई आढाव, आमच्या शिवसेनेच्या नाचरेताई, सर्वच पदाधिकारी, युवती सेनेच्या पदाधिकारी हर्षाली इंगळे, माजी नगरसेविका रेखाताई शिंदे, नभा गीताताई डामसे. आणि खरंच मी निखिलचं कौतुक नाही करणार किंवा आभारही मानणार नाही, परंतु ज्या दिवशी आम्ही शाखेमध्ये मीटिंग घेतली मंगळागौरीची, दरवर्षी आम्ही मीटिंग घेतो आमच्या भागातली, मंगळागौर घ्यायची आहे आपल्याला, तर त्याची पूर्व मीटिंग असते. आमच्या विभागातल्याच महिलांना आम्ही बोलवतो मीटिंग घेऊन, याच्यासाठी की तो कार्यक्रम कधी घ्यायचा, कोण कोण सहभाग घेणार आहेत, एवढ्यासाठी आम्ही ते मीटिंग घेतली. आणि त्या दिवशी निखिलने असं सांगितलं की म्हणे आई एक पंचवीस तीस महिला आपल्या परफॉर्म करतात आणि जवळजवळ सातशे ते हजार महिला त्यांना बघायला येतात, मग त्या महिलांचं काय, त्यांनी काय करायचं, त्यांच्यासाठी देखील आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, त्यांना देखील काहीतरी व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध करून दिलं पाहिजे. म्हणून आम्ही मगाशी या ठिकाणी एक गेम घेतले, आपल्या धकाधकीच्या जीवनातून थोडासा विरंगुळा म्हणून आम्ही त्या ठिकाणी किरण आमचा आणि आमची सायली, ती सायली पण आमच्या पदाधिकारी आहेत ना आपल्या घाडीगावकर ताई, त्यांचीच मुलगी आहे बरं का. आणि ज्या इथे परफॉर्म केला, ज्यांनी सहभाग केला, त्या देखील आमच्या शिवसेनेच्या पदाधिकारीच आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आम्ही खूप त्याचबरोबर आमचा संजय गावडे, आम्ही कधी बाहेरचे ग्रुप आणून इथे त्यांच्याकडनं सादरीकरण करून घेत नाही, कारण आमच्या महिलांमध्ये एवढं टॅलेंट आहे आणि एवढे हुशार आहेत. त्यांची फोन सुरू, वहिनी मंगळागौर झाली, वहिनी मंगळागौर झाली आपण, आणि त्या स्वतः त्याच्यात सहभाग घेतात. इतकं सुंदर सगळ्यांनी सादरीकरण केलं खरंच, म्हणजे थोड्या दिवसात अगदी अगदी सुरुवातीला चाललं होतं सगळ्यांचं, आमचं पाय दुखतो, आमचं हे दुखतो, परंतु हे म्हटलं कोणाचं काहीही दुखणार नाही, त्या दिवशी तुम्ही बरोबर एकदम फिट राहा. आमच्या सोनालीला तर काल पायावर तिच्या ती कळशी पडली, तिचा पाय दुखत होता, तरी तेवढ्याच जल्लोषात ती नाचली. तर भगिनींनो, तुम्हाला सांगायचं एवढंच की आपण हे नुसते मंगळागौर खेळत नाही, नाचवत नाही, त्याबरोबरच या अंबरनाथ शहरामध्ये आमच्या माता भगिनींना काय पाहिजे, आमच्या नागरिकांना काय पाहिजे, हे सुद्धा आपले शहर प्रमुख सन्माननीय अरविंद वाळेकर साहेब, त्यांचे छोटे बंधू माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, निखिल वाळेकर, आमची सर्व शिवसेने शहर शाखेची टीम. आता तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की मागच्या पंधरा दिवसापूर्वीच रेशनिंग ऑफिसवर एक आपण निवेदन फक्त दिलं, पण ते निवेदन नसून एक मोर्चा असल्यासारखं त्या निवेदनाचं स्वरूप होतं. आमच्या राजूकडे बऱ्याच आमच्या या भागातल्या पश्चिम भागातल्या महिला यायच्या तक्रारी घेऊन, बाबा मला राशन मिळत नाही वेळेवर, आमचा राशनदार जो आहे दुकानदार तो आम्हाला म्हणजे असं टोलवाटोलवीचे उत्तर देतो, अजून तिकडनं आलंच नाही, अजून चार दिवसांनी या, पुढच्या महिन्यात या. तर हे सगळी त्यांनी त्याची दखल घेतली आणि प्रचंड असं निवेदन देण्यासाठी त्या ठिकाणी आमचे सर्व पदाधिकारी गेलो. त्यानंतर गेली पाच वर्ष, सहा वर्ष जवळजवळ होत आली, नगरपालिकेच्या निवडणुका थांबलेल्या आहेत, प्रशासनाची राजवट आहे आणि त्या प्रशासनाच्या राजवटीमध्ये आमचे नागरिक विनाकारण भरडले जात आहेत, त्यांचे हाल होत आहेत. अनेक ठिकाणी बऱ्याचशा मूलभूत सुविधा नाही आहेत, खूप अडचणी आहेत. आमचे सर्व पदाधिकारी म्हणजे त्यात आमचा दीपक पवार आहे, सागर शिंदे, आमचे प्रकाश गावडे सर, वैभव डांगरे, स्वप्नील भांगरे, जावीर, हे सगळे मंडळी, आमचे ॲडव्होकेट संदीप भराडे, हे सगळे मंडळी येऊन सांगतात अण्णांकडे की अण्णा आपल्या भागात खूप त्रास आहे लोकांना, पायवाटा नाही, गटार नाही, दिवाबत्तीची सोय नाही, पाण्याची जरा थोड्या प्रमाणात अडचण आहे. तर हे सगळं देखील त्या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांकडे मांडण्यासाठी, त्यांचं आमच्या नागरिकांचं गाऱ्हाणं सांगण्यासाठी त्या दिवशी आम्ही नगरपालिकेवर आमचे सर्व पदाधिकारी अण्णांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांना भेटले. आणि त्यानंतर मला असं वाटतं डावरे सर, बराचसा फरक पडला आपल्या वॉर्डांमध्ये, कामगार वाढले, सफाई स्वच्छता चांगली व्हायला लागली. बरेचशा कामांचा आपण आता गेल्या आठवड्यामध्ये धडाकाच लावलाय, पायाभूत सुविधा ज्या आहेत त्याचा शुभारंभ. आणि तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की कालच परवाच एक मानवतेची घर, ज्याला आपण म्हणतो ईश्वर समाजसेवा ही ईश्वर सेवा, त्या माध्यमातून आमचे राजू वाळेकर माझे छोटे दीर, त्यांनी तर सपाटा लावला गेल्या काही वर्षापासून. काही माता भगिनी असतात, काही गरजू आणि गरीब, त्यांना कोणी नाही, ते अनाथ आहेत किंवा ते त्यांची तेवढी घर बांधण्याची ताकद नाही, म्हणजे त्यांच्याकडे तेवढा पैसा नाही आणि अतिशय त्या घराची बिकट परिस्थिती. ती ताई देखील मगाशी इथं आलेली होती बरं का कार्यक्रमामध्ये दीपक नगरमध्ये. तर बारा घरं जवळजवळ आपण या विभागामध्ये भास्कर नगर, खुंटवली, गणेश नगर, वरचापाडा आणि आता दीपक नगर तो मठ परिसर परवाच त्या ठिकाणी राजूने त्या ताईला त्यांचे घर बांधून देण्याचं आम्ही ज्यावेळेस सगळं गेलो होतो नीता मॅडम आपण, अतिशय त्या ताईच्या घराची दुरवस्था होती, म्हणजे इतकं तिचं घर गळत होतं की अगदी गुडघ्या एवढं पाणी. ती स्वतः बोलली की मी इथं पंचवीस वर्ष राहते पण मी अजून एक पत्रा सुद्धा माझ्या घराचा बसवू शकले नाही. तर तिला देखील ते घर बांधून देण्याचं काम आमच्या कुटुंबाकडून होत आहे. तर यात सांगण्यासारख्या तुम्हाला असं वाटेल मंगळागौरीचा कार्यक्रम आहे, वहिनी सगळं का सांगत बसल्यात, परंतु भगिनींनो तुम्हाला हे देखील माहीत असलं पाहिजे, म्हणून मी आवर्जून मी तुम्हाला या ठिकाणी हे सांगते. तुम्ही एवढ्या संख्येने नेहमी सगळ्या कार्यक्रमाला प्रतिसाद देतात, खरंच खूप आनंद होतो, खूप मन भरून येतं की आपल्या एका फोनवर एका मेसेजवर या भगिनी धावत येतात, आमच्या सर्व शिवसेनेचा पदाधिकारी धावत येतात. असंच तुमचं सर्वांचं प्रेम आशीर्वाद आमच्या सोबत राहू द्या, एवढंच मी आपल्याला विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते माईक दिला की पुढं काही बोलायला ठेवलंच नाही.
एवढ्या मोठ्या महिला शक्तीपुढे आम्ही काय बोलणार, काही बोलायचं ठेवलं नाही, फक्त शुभेच्छा देतो. असेच आमच्या मागे आशीर्वाद असू द्या, असाच पाठिंबा असू द्या, असेच आपण यापुढे देखील अनेक वर्ष पुढे कार्यक्रम करत राहू. गेली पंचवीस तीस वर्ष या अंबरनाथची सेवा आपण करतोय, तुमच्या आशीर्वादाने करतोय. त्यात आमचा निखिल असेल, आमचा लहान भाऊ राजेंद्र वाळेकर, आमचा मोठा मुलगा भूषण, साधना, आमचे आमच्या दोन्ही तिन्ही सुना इथे आहेत, त्या पण नाचल्या. त्यांचा नाच मला बघायला नाही मिळाला, मी बाहेर होतो. आम्ही तुमच्यासोबत आहोत या हाच त्याच्यातून मेसेज जातो. आमची रिया सुद्धा इथे आहे. वाळेकर कुटुंब म्हणजेच आपलं कुटुंब असं आपण धरतो आणि म्हणून तुम्हा सर्वांच्या मध्ये बसून तुम्ही तुम्हाला जे जे हवंय या अंबरनाथ शहरामध्ये ते ते देण्याचा प्रयत्न नेहमीच करत आलो, या पुढेही करत राहू. असे अनेक कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी होतात, परंतु तिथे फक्त स्टेज दाखवला जातो, किती गर्दी ही दाखवली जात नाही. आम्ही दुपारपासून आपले अनिल दादा गायकवाड, त्याचबरोबर आमचे सगळे पत्रकार ए बी सी चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, सगळ्यांच्या मोबाईलवर असेल, घरो घरोघरी टी व्हीवर, अगदी इथून वांगणी कर्जतपर्यंत आणि इथून कसाऱ्यापर्यंत सगळे लोक आपला कार्यक्रम घरी बसून बघतायत. आणि ही गर्दी माता भगिनींची खरंच आता येताना राजू पण बोलला की खुर्च्या टाका याच्या पुढे खाली बसून आता आजकाल मांडी घालायची सवय राहिली नाही, मांडी घालून किती वेळ आपण बसणार, तरी आपण दोन दोन तीन तीन तास इथं हा कार्यक्रम बघायला आलात. खूप छान सुंदर असा कार्यक्रम आमच्या सगळ्याच शिवसैनिक महि-, महिलांनी केला. श्रावण महिन्यामध्ये जो आपले पद्धत असते त्याप्रमाणे आपले सगळेच कार्यक्रम आपण करत असतो. आता दहीहंडीचा कार्यक्रम देखील आपण करणार आहोत. त्यानंतर गणपती येतात, नवरात्र उत्सव असते. नवरात्र उत्सवाला यावर्षी कदाचित चाळीस वर्ष पूर्ण होतील.
असा वर्षानुवर्ष तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण या अंबरनाथकरांची सेवा करत आलो आणि अंबरनाथकरांनी देखील आम्हाला भरभरून दिलेलं आहे. त्यामुळं या आजच्या मंगळागौरच्या कार्यक्रमानिमित्त तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आमचे शिवसेना महिला आघाडी, आमचे शहर शाखेचे सगळे शिवसैनिक, युवा सैनिक, सगळे पदाधिकारी आणि तुम्ही सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.